अभ्यासिका म्हणजे केवळ पुस्तके वाचण्याची जागा नव्हे, तर ती विचारांच्या मुक्त प्रवाहाची, नवीन ज्ञानाच्या शोधाची आणि आत्मविकासाची जागा आहे. या ठिकाणी आपण आपले विचार अधिक व्यापक आणि दृष्टी अधिक विस्तारित करू शकतो. 1 कोटी रुपयांमध्ये पवित्र दीक्षाभूमी परिसरात साकार झालेल्या या अभ्यासिकेत 1 लाख पुस्तकांचा संग्रह राहणार असून ही अभ्यासिका आपली ज्ञानयात्रा अधिक सशक्त आणि प्रभावी बनवण्यासाठी सहाय्यक ठरेल, असे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केलंय. आमदार किशोर जोरगेवार यांनी 1 कोटी रुपयांमध्ये दीक्षाभूमी परिसरात तयार केलेल्या अभ्यासिकाचा आज लोकार्पण सोहळा पार पडला. आमदार किशोर जोरगेवार यांच्या हस्ते या वास्तूचं लोकार्पण करण्यात आलं. या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटीचे अध्यक्ष अरुण घोटेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल सोसायटीचे उपाध्यक्ष मारोतराव खोब्रागडे, उपाध्यक्ष अशोक घोटेकर, सचिव वामनराव मोडक, सहसचिव कुणाल घोटेकर, सदस्य ॲडव्होकेट राहुल घोटेकर, डॉक्टर बाबासाहेब कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजेश दहेगावकर, श्री महाकाली माता महोत्सव ट्रस्टचे सचिव अजय जयस्वाल, यंग चांदा ब्रिगेडच्या महिला शहर संघटिका वंदना हातगावकर आदींची प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार जोरगेवार म्हणाले, निवडणूक आल्यावरच आपण चंद्रपूरच्या दीक्षाभूमी विकासासाठी प्रयत्नशील झालो होतो. या कामात अनेक तांत्रिक अडचणी होत्या, मात्र त्या सोडवण्यात आपल्याला यश आलंय. येथे 57 कोटी 90 लाख रुपयांमध्ये लवकरच विकासकामांना सुरुवात होणार आहे. मात्र त्या अगोदर आपण येथे अभ्यासिकेचे लोकार्पण करून या विकासकामांच्या सुरुवातीचा पाया रचला असल्याचं त्यांनी या प्रसंगी बोलताना सांगितलंय. विधानसभेचा 5 वर्षांचा कार्यकाळ संपत आलाय. या 5 वर्षात अनेक संकल्प पूर्ण करता आले. यातील एक संकल्प दीक्षाभूमीच्या विकासाचा आपण केला होता. बाबूपेठ उड्डाण पुलासाठीही आपण शेवटच्या टप्प्यातील कामासाठी 5 कोटी 49 लाख रुपयांचा निधी देऊ शकलो आणि महिनाभरात हा पूलही नागरिकांच्या सेवेत रुजू होणार असल्याचा विश्वास यावेळी बोलताना आमदार किशोर जोरगेवार यांनी व्यक्त केलाय. विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी एक शांत आणि प्रेरणादायी वातावरणाची गरज असते. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीक्षा दिलेल्या पवित्र अशा जागेवर आपण ही अभ्यासिका तयार केली आहे. ही जागाच जगासाठी प्रेरणादायी आहे. सोबतच येथील शांत वातावरण, उत्तम सुविधा आणि विविध प्रकारच्या पुस्तकांचा संग्रह विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासात अधिक मदत करू शकेल. शिक्षण पद्धतीत बदल घडवून आणण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना उत्तम शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. त्यामुळे केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे, तर विद्यार्थ्यांची विचारशक्ती आणि स्व अभ्यासाची सवयही वृद्धिंगत होईल. विद्यार्थ्यांनीही आपल्या संधीचा लाभ घ्यावा आणि आपलं भविष्य घडवण्यासाठी येथे मिळणाऱ्या सुविधांचा योग्य प्रकारे उपयोग करावा. आपल्या या अभ्यासिकेच्या लोकार्पणामुळे विद्यार्थ्यांचे ज्ञान आणि अभ्यासातील लक्ष अधिक वाढेल, अशी आशा यावेळी आमदार किशोर जोरगेवार यांनी व्यक्त केली आहे. या कार्यक्रमाला नागरिकांसह विद्यार्थ्यांचीही मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दीक्षाभूमीच्या आजच्या या परमपवित्र परिसरामध्ये अभ्यासिकेचं लोकार्पण होत आहे. माझ्या जीवनातला, माझ्या या लोकप्रतिनिधी म्हणून या कार्यकाळातला हा सर्वोच्च क्षण आहे असं मी मानतो. याचं कारण असं आहे की ज्या पुण्यवान महात्म्याच्या माध्यमातून, ज्या महामानवामुळे माझ्यासारखा एक सामान्य घरचा फुटपाथवर बसून टोपली विकणारा आईचा मुलगा त्या कायदे मंडळामध्ये जर बसून सर्वसामान्यांच्या हिताचे कायदे करतो आणि मिळालेल्या अधिकारातून जे वंचित राहिले आहे, जो गरीब वर्ग आहे, जो शेवटचा वर्ग आहे, ज्यांना आजही शिक्षणाची भूक आहे पण ज्यांना शिक्षण मिळत नाही आहे, त्या लोकांच्या करता म्हणून त्या परिसरामध्ये अभ्यासिकेचं लोकार्पण होत आहे. 1 लाख पुस्तकं राहतील अशी ही अभ्यासिका आज 50 विद्यार्थी बसू शकतील अशी ही अभ्यासिका आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. यासोबतच 56 कोटी 90 लाख रुपये खर्च करत या ठिकाणी एक विकास आराखडा तयार केलेला आहे. बाबासाहेबांचं जे वय होतं 65 वर्ष, त्या वयाचा एक पूर्णाकृती पुतळा सुद्धा या ठिकाणी होत आहे. आणि ज्यांना म्हटलं जातं की सिम्बॉल ऑफ नॉलेज, त्या सिम्बॉल ऑफ नॉलेजच्या ठिकाणी नॉलेज घेण्याकरता, ज्ञान घेण्याकरता जे विद्यार्थी येतील ते जगामध्ये बाबासाहेबांचा विचार पुढे नेत मानवाला मानव म्हणून जगण्यासाठी त्या सर्व येणारी पिढी काम करेल. आणि त्या दृष्टिकोनातून हे वाचनालय, अभ्यासिका आपण लोकार्पण करतोय. मी या संस्थेचे अध्यक्ष घोटेकरजी, दहेगावकरजी, याचे सगळे ट्रस्टी, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करेल की या ठिकाणी त्यांनी ही वास्तू बांधण्याची या ठिकाणी मला संधी प्राप्त करून दिली आणि मी तो सौभाग्यशाली व्यक्ती आहे ज्याला ह्या दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये एक विकास काम करण्याचं सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. जगामध्ये केवळ 2 ठिकाणी हे स्थळ आहे. एक नागपूरच्या दीक्षाभूमी, त्याचा विकास झाला, परंतु चंद्रपूरच्या दीक्षाभूमीचा विकास झालेला नाही. ही जेव्हा गोष्ट माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून दिली, त्यांनी सुद्धा 57 कोटी रुपये दिले. हे पहिल्या टप्प्याचे झाले. इथे आपल्याला थांबायचं नाही आहे घोटेकर साहेब. पुढच्या काळामध्ये पुन्हा अधिकचा निधी आपण 100 कोटी मागितले होते, सरकारने 57 कोटी दिले. राहिलेले पैसे सरकारकडे जे आपले बाकी आहे ते सुद्धा आपण पुढच्या काळामध्ये या ठिकाणी आणू. एवढं बोलतो मी, सर्वांना शुभकामना देतो. जय भीम, जय हिंद.
Shankar Borghare, Star Maharashtra News, Chandrapur.